Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पौष पुत्रदा एकादशी दोन हजार पंचवीस सहा संयोग आहेत. मिळेल दुप्पट फळ, संतान सुख मिळेल, श्रीहरी होतील प्रसन्न. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सनातन धर्मामध्ये एकादशी तिथी विशेष महत्त्वाची आहे. तसेच भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर एकादशीचे व्रत केले जाते. या शुभ अवसरवरती लक्ष्मी नारायणाची विशेष पूजा करा. वैदिक पंचांग अनुसार दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पौष पुत्रदा एकादशी आहे. यावर्षी पौष मास शुक्ल पक्ष एकादशी आहे. या दिवशी व्रत केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतील. तसेच असे म्हणतात की या दिवशी मनोभावे व्रत केल्याने ज्यांना संतान नाही त्यांना संतती प्राप्ती होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार पुत्रदा एकादशी ह्या दिवशी दुर्लभ शिववास योग आहे. त्याचबरोबर अजून काही मंगलकारी संयोग बनत आहेत. शुभयोग. ज्योतिषशास्त्रानुसार पौष पुत्रदा एकादशी ह्या दिवशी शुभ संयोग आहे. हा योग दुपारी दोन वाजून सदोतीस मिनिटावरती आहे. या वेळेला लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने भक्ताला अक्षय फळ प्राप्त होते. त्याचबरोबर बिघडलेली कामे नीट पार पडतात. शुक्लयोग. पौष पुत्रदा एकादशीवरती शुभयोग नंतर शुक्लयोगाचा संयोग आहे. शुक्लयोग पूर्ण रात्र आहे. या दिवशी रात्री जागरण करून भगवान विष्णूंची पूजा अर्चा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. नक्षत्र एव करण. पौष मासमध्ये शुक्ल पक्ष एकादशी तिथीवरती रोहिणी नक्षत्राचा योग आहे. या योगाचा शुभ काळ दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटावरती आहे. यावेळी लक्ष्मीनारायण यांची पूजा अर्चा केल्याने त्याची विशेष कृपा आपल्याला मिळते. भद्रावास. पौष पुत्रदा एकादशी या दिवशी तिथीवरती भद्रावास शिववास यांचा योग आहे. भद्रावासचा योग सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटावरती आहे व शिववास हा योग दहा वाजून एकोणीस मिनिटावरती आहे. देवांचे देव महादेव पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी कैलाश पर्वतावरती विराजमान होतात. ह्याच काळामध्ये भगवान विष्णू यांची पूजा केल्याने साधकाला सर्व सुखाची प्राप्ती होते. पौष पुत्रदा एकादशी ह्या दिवशी श्रीहरी व माता लक्ष्मीची मनोभावे पूजा अर्चा केल्याने कृपादृष्टी मिळते व संतान संबंधित परेशानी दूर होतात. ह्या दिवशी व्रत केल्याने सर्व गुणसंपन्न संतती प्राप्त होते.
एकादशी व्रत करण्याचे लाभ. एकादशीचा उपवास केल्याने व पितृतर्पण केल्याने पितृ प्रसन्न होऊन जीवनामध्ये आलेल्या परेशानी दूर करतात. एकादशीचा उपवास केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिकदृष्ट्या दर महिन्यातील एकादशी ही महत्त्वपूर्ण असते. या दिवशी विष्णू भगवान यांची पूजा केल्याने पुण्यदायी फल मिळते. एकादशी व्रत केल्याने व त्याचे महात्म्य वाचल्याने मनुष्याची पापात पापं धुतली जातात व सुखी जीवन जाऊन वैकुंठची प्राप्ती होते. धार्मिक पुराणानुसार एकादशी व्रत हे सर्व मनोकामनांची पूर्ती करणारे व्रत दिवस आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.